बांगलादेशामधील आपल्या हिंदू समाजाची काय स्थिती आहे हे आपण जाणतो आहोत बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आणि हिंदू समाजाच्या समर्थनासाठी कणकवली शहरात आज रॅली काढण्यात आली यावेळी बांगलादेशी घुसखोरांना देशातून हकलवा देश वाचवा देश वाचवा भारतातील बांगलादेशी घुसखोरांना तत्काळ बांगलादेशात परत पाठवा हिंदू पर होणेवाला अत्याचार नाही सहेंगे नाही सहेंगे घर घर ही एक ही नारा बांगलादेशी हिंदू हमारा बांगलादेशी जिहाद्यांचा निषेध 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 अशा घोषणा देत कणकवली पटवर्धन चौक बाजारपेठ झेंडा चौक डी पी रोड मार्गे कणकवली एस टी बस स्थानक पटवर्धन चौकपर्यंत निषेध रॅली काढून घोषणा देण्यात आला यावेळी कणकवली शहरात आणि नाक्यांवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता डी वाय एस पी घनश्याम आढव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक मारुती जगताप पोलीस उपनिरीक्षक बाबू खरात पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे आर सी पी आणि ट्रेकिंग फोर्स असा शंभर पोलिसांचा ताफा यासाठी सज्ज होता यावेळी रॅलीत दत्ता प्रसाद ठाकूर बजरंगदल अध्यक्ष अभिजित राणे सुनील सावंत किशोर दाभोळकर प्रतिभा करमेळकर सी आर चव्हाण प्रदीप हरमलकर राजश्री धुमाळे प्रकाश सावंत भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री कलमट सरपंच संदीप मेस्त्री सहदेव मेस्त्री कमलेश पाटील महेश सापळे आदी सहभागी झाले होते हिंदू समाजातर्फे हा आम्ही निषेध मोर्चा कणकवली कणकवलीतून काढलेला आहे बांगलादेशमध्ये जे अत्याचार हिंदू होत आहेत त्या आमची हिंदूंची प्रार्थनास्थळ मंदिरं तोडली जात आहेत आमच्या आया बहिणींवर अनन्वित असे अत्याचार केले जात त्याचा निषेध म्हणून आज ही आम्ही सकल हिंदू समाजातर्फे ही मोठी रॅली काढलेली आहे आणि याचा आज आम्ही हे संपूर्ण हिंदू एक झालो याची ही निशाणी आहे आणि यापुढेही कोणताही हिंदूवरचा अत्याचार सहन केला जाणार नाही ना तशाच तसे उत्तर दिले जाणार ना नाही ना ना भाईचारा बस आता आत्तापर्यंत भाईचारा भाईचारा करून हे आमच्या डोक्यावर बसलेल्या आहेत या दरबांजाना आता यापुढे धडा शिकवल्याशिवाय आम्ही सकल हिंदू समाज राहणार नाही आणि त्याच्यासाठी ही भव्य रॅली आहे सर्व हिंदू समाजाच्या मध्ये समाविष्ट झालेला आहे त्यापूर्वीच अत्याचार सहन केला जात नाही हा यातून संदेश आम्ही संपूर्ण देशाला देत आहोत आतापर्यंत आपण वेगवेगळ्या जातीचे पंथाचे धर्माचे आणि इतर संप्रदायाचे लोक वेगवेगळ्या आपल्या विचारांनुसार आपण वेगवेगळ्या चालत आलोय पण आता ही खूप काळाची गरज आहे की सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्माची रक्षा करण्याची गरज आहे आपले आई बहीण जे त्यांच्यावर अत्याचार होत आहेत इतर देशांवरती त्या सर्वांप्रती आपण काळजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे एक सुंदर गोष्ट अटलजी आणि सांगतात हे शंकर का वहत्रोध नाल सक जगनी शार शार डमरू का हवा प्रलय ध्वनि हु जिसमें नाचना भीषण सोमवार रणचंडी का अतृप्त प्यास मैं दुर्गा का उन्मत्त हास ये यम की प्रलयकार पुकार जलते घमयटार फिर अंतराम की ज्वल से जगती में आगत लगा दूं मैं यदि धगदा गुट जलत हम अम्बरा जग चेतना कैसा विस्मय हिंदू तनमना हिंदू जीवन रग रग हिंदू मेरा परिचय आता या सर्वानी हिंदू आपण एकत्र येण्याची गरज आहे कारण की वेगवेगळे पंथ वेगवेगळे पक्ष सर्व एकत्र आले तरच आपण हिंदूंना आपण वाचवू शकतो जय श्रीराम जय श्रीराम